राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार रोहित पवार यांच्यासह रवींद्र वायकर, माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची ईडीची चौकशी रद्द करण्यात यावी, धरपकड बंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. नांदगाव तहसील कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करत केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. नांदगाव तालुक्यातील शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या वतीनं नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढत विविध मागण्यांसाठी नांदगाव नायब तहसीलदार प्रमोद मोरे यांना सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. आमदार रोहित पवार, आमदार रवींद्र वायकर, माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना बजावलेली ईडीची नोटीस रद्द करण्यात यावी, शासकीय तपास यंत्रणा यांचा गैरवापर, दुष्काळ, गारपीट व अतिवृष्टी अनुदान, कांदा निर्यात बंदी, कांदा अनुदान, हमीभाव, कंत्राटी नोकर भरती, ढासळलेली आरोग्य व्यवस्था, रखडलेली नोकर भरती, अवाजवी परीक्षा शुल्क, पेपरफुटी, अंगणवाडी, आशा वर्कर तसेच इतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न, तालुक्यातील भीषण पाणी प्रश्न, वकील संरक्षण कायदा, दत्तक शाळा योजना, महिला सुरक्षा, मराठा आरक्षण इत्यादी मागण्यांवर तहसील कार्यालय नांदगाव येथे महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे यांनी दिली. या आंदोलनामध्ये खालील बाबींवर सरकारने ठोस धोरण आखून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशीही मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख गणेश धात्रक, तालुका प्रमुख संतोष गुप्ता, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुका प्रमुख मनोज चोपडे, दिनकर पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. यावेळी संतोष बळीत शिवसैनिक यांनी अधिक माहिती दिली.
यात राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या विरोधामध्ये तमाम जनता जात असताना जनताच्या अतिमहत्त्वाच्या प्रश्नावर दुर्लक्ष होईल यासाठी ईडीच्या माध्यमातून, आयकरच्या माध्यमातून जी विरोधी पक्षांच्या नेत्यांवर कारवाई चालू आहे, अत्यंत घृणास्पद बाब आहे. आणि या यंत्रणा हायजॅक करण्याचा प्रयत्न नव्हे तर हायजॅक मोदी सरकारने केलेला आहे. आणि त्याच माध्यमातून विरोधी पक्षाला घाबरवायचं आणि त्यांचे चांगले चांगले नेते आपल्या पक्षात समाविष्ट करायचे. आत्ताच या ठिकाणी रोहित दादांना पण ईडीची नोटीस आलेली आहे. अत्यंत प्रामाणिक आणि स्वच्छ पद्धतीचं हे नेतृत्व असल्याने फक्त विरोधी पक्षाचं काम करत असताना त्यांना त्रास दिला जातोय. आमच्याही काही नेत्यांना शिवसेनेच्या जाणीवपूर्वक हा त्रास दिला जातोय आणि या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी तसेच सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नाकडे या शासनाने दुर्लक्ष.
आज महाराष्ट्रामध्ये या ईडी, सीबीआय या माध्यमातून मोठमोठ्या नेत्यांना फसवणं, त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर दडपशाही आणणं आणि त्यांना भीती दाखवून कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न हे सरकार, हे भाजप सरकार आणि मोदी सरकार, अमित शाह हे फोडाफाडी करून जाती जातीमध्ये वाद, पक्षापक्षामध्ये वाद लावून हे सत्ता भोगताय. परंतु जनता यांना कधीच माफ करणार नाही. खरोखर तर आज रोहित दादा सारखा एक नवीन होतकरू आमदार, ज्या शरद पवार साहेबांनी केंद्रामध्ये मोठमोठ्या नेत्यांना मदत केली, या देशाला त्यांनी काहीतरी दिलंय, या राज्याला काहीतरी दिलंय, अशा शरद पवार साहेबांच्या नातवावर ही कारवाई होणं म्हणजे ही राजकारणाची नीतीच बदललेली म्हणावं लागेल. की ह्या ईडीच्या लावून याला ईडी लावून याला बीडी लावून घाबरवण्याचा प्रयत्न करणे, फोडाफाडी करणे, परंतु येत्या काळात जनता त्यांना माफ करणार नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.